नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
येडूर तालुका चिकोडी येथे कल्लोळी येडूर येथील बंधाऱ्यापासून कागवाडे शेतापर्यंतच्या परिसरात जवळपास 50 एकर ऊस पीक जळून खाक झाले आहे. विद्युत मोटारींना जाणाऱ्या विद्युत वाहिन्यांमध्ये झालेल्या फोर्स सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या भीषण घटनेत महेश कागवाडे, इरगोड कागवाडे, सागर चव्हाण, शेखर मिरजे, प्रशांत उमराणे, निलेश खडके, अनिल चव्हाण, सुरेश कागवाडे, अशोक मिरजे, सतीश चव्हाण, रमेश मोहिते शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले असून त्यांच्या शेतातील संपूर्ण ऊस पीक नष्ट झाले आहे. आग लागल्याची माहिती मिळताच चिकोडी अग्निशमक दल, सदलगा अग्निशमक दल तसेच चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना यांच्या अग्निशमक गाड्या तातडीने घटनास्थळी धावून आल्या. मात्र आगीची तीव्रता इतकी भीषण होती की आग आटोक्यात आणण्यासाठी दलाच्या जवानांना अतोनात परिश्रम करावे लागले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून शेतकऱ्यांना योग्य त्या नुकसान भरपाईची मागणी होत आहे. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.